नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एकशे बारामध्ये आपण पाहणार आहे. श्रीधरराव डॉक्टरांची परमिशन घेऊन कॅबिनमध्ये आले. आता आणि डॉक्टर काय सांगतात याचंच त्यांना पण टेन्शन आलं होतं. बसा सरदेशमुख साहेब, डॉक्टर खुर्चीकडे इशारा करत म्हणाले. डॉक्टर, टेन्शनसारखं काही नाही ना? श्रीधरराव कपाळाचा घाम रुमालाने पुसत खुर्चीत बसत म्हणाले. सरदेशमुख साहेब, हे घ्या पेशंटचे रिपोर्ट आलेत. वरून जरी सर्व ठीक आहे असं वाटत असलं तरी त्यांच्या डोक्यावर खूप मोठा आघात झाला आहे. त्यामुळे ब्लड लॉस झाला आहे. तुम्हाला येथून पुढे त्यांची खूप काळजी घ्यावी लागेल, कारण ते वरवर ठीक असले तरी इंटरनल इंजुरी आहे. त्यांना पूर्णपणे रिकव्हर व्हायला वेळ लागेल. आणि एक, त्यांना आता कोणतीच अशी गोष्ट सांगू नका की ज्यामुळे त्यांना त्रास होईल, कारण अजूनही त्यांच्या जीवाला धोका टळला नाही. डॉक्टर श्रीधररावांना समजावत म्हणाले. ओके डॉक्टर, आम्ही काळजी घेऊ त्याची, श्रीधरराव म्हणाले. बाकी सर्व ठीक आहे. पेशंट औषधांना चांगला रिस्पॉन्स देत आहे. ते लवकरच ठीक होतील, पण अजून काही दिवस त्यांना हॉस्पिटलमध्येच आमच्या देखरेखीखाली ठेवावे लागेल, डॉक्टर म्हणाले. Okay, thank you doctor म्हणून श्रीधरराव रिपोर्ट घेऊन कॅबिनमधून बाहेर पडले. इकडे सुमित्रा आणि योगिताला पण आता आणि डॉक्टर काय सांगतात याची काळजी लागली होती. अहो, काय म्हणाले डॉक्टर? सुमित्रा श्रीधरराव समोर आलेले पाहून त्यांच्याजवळ येत म्हणाल्या. योगिता पण बाजूलाच उभी होती. त्यांनी एक वेळ आत I C यूमध्ये झोपलेल्या प्रवीणकडे पाहिलं आणि म्हणाले, जास्त टेन्शन घेण्यासारखं काही नाही. पण डॉक्टर म्हणाले त्याला जास्त स्ट्रेस येईल अशी कोणतीच गोष्ट त्याला सांगू नका, कारण तो वरून जरी ठीक झाला आहे असं वाटत असलं तरी इंटरनल इंजुरी आहे. श्रीधररावचं बोलणं ऐकून योगिताच्या काळजाचं पाणी पाणी झालं. तिला आता वेगळीच भीती वाटत होती. आई, अहो त्याने जर बाळाविषयी विचारलं तर काय काय सांगू मी? योगिताचे डोळे भरून आले. तसं सुमित्राच्या पण काळजात धस्स झालं, कारण त्यांनी पण पाहिलं होतं येणाऱ्या बाळासाठी तो किती उत्सुक होता. त्यांना पण आता या गोष्टीचं टेन्शन आलं होतं. त्या दोघींना टेन्शनमध्ये पाहून श्रीधरराव पुढे म्हणाले, तुम्ही दोघी आतापासूनच एवढं टेन्शन घेऊ नका. बघू पुढे काय होतंय. योगिता, तू कालपासून इकडे बसून आहेस, चल घरी थोडी फ्रेश होऊन आराम करून परत ये. श्रीधरराव म्हणाले. काय? नाही बाबा, मी प्रवीणला सोडून कुठे जाणार नाही.
योगिता म्हणाली. श्रीधररावांच्या अपेक्षेप्रमाणे योगिता कडून उत्तर आलं. बरं ठीक आहे. सुमित्रा तू तरी चल. नाही मी पण नाही येत. सुमित्रा म्हणाल्या. सुमित्रा अगं डॉक्टर म्हणालेत आता रात्री एवढी लोकं पेशंटजवळ. आणि आता तो ठीक आहे ना? हवं तर सकाळी लवकर तुला आणून सोडतो. श्रीधरराव बराच वेळ सुमित्रांना समजावत होते. हो नाही करत शेवटी त्यांनी सुमित्रांना घरी जाण्यासाठी मनवलं. योगिता, तेजस येईल थोड्यावेळात. तो घरून तुझ्यासाठी जेवण घेऊन येतोय. उपाशी राहू नकोस, खाऊन घे. श्रीधरराव तिला समजावत म्हणाले. तिने होकारार्थी मान डोलावली. त्यानंतर दोघेपण घरी गेले. योगिता आत येऊन प्रवीणच्या बाजूला बसली. प्रणू, I love you. म्हणत तिने त्याच्या कपाळावर अलगद ओठ टेकवले तसे त्याने अलगद डोळे उघडले. ती त्याच्याकडे पाहून स्माईल करत होती. त्याच्याही चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. प्रणू, बोल ना काहीतरी. योगिता अधीरतेने त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. त्याचा हात हातात घेत म्हणाली. गेल्या दोन दिवसात त्याचा आवाज तिच्या कानावर पडला नव्हता. ती त्याचा आवाज ऐकायला आतुर झाली होती. तिची आतुरता त्याला तिच्या डोळ्यात दिसत होती. योगी, I love you. अडखळत त्याच्या मुखातून वाक्य बाहेर पडले तसे तिच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. I love you too Pranu. ती त्याच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाली. असेच दोन चार दिवस गेलेत. आता तो एकदम ठीक झाला होता. उठून फिरून येत होता. योगिता या चार दिवसात क्षणभर पण त्याच्यापासून दूर गेली नाही. आता त्याला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं होतं. आजूबाजूला इतरही पेशंट होते. आता जरा दोघांना पण बरं वाटत होतं. आयसीयूच्या त्या बेडवर सारखं झोपून त्याला कंटाळा आला होता. आता इकडे आजूबाजूला इतरही पेशंट होते. प्रत्येकाचं वेगवेगळं दुखणं पाहून तो त्याचं दुःख विसरून गेला. योगिता आणि प्रवीण दोघं गप्पा मारत होते तेवढ्यात तेथे नील आला. योगिताने त्याला बसायला स्टूल दिला. प्रवीण मात्र नीलला पहिल्यांदाच पाहत होता. प्रवीण त्याच्या चेहऱ्याकडे पाहून तो कोण आहे, त्याला पूर्वी कधीच पाहिलं आहे का हे आठवण्याचा प्रयत्न करत होता. आता कशी आहे तब्येत? नील प्रवीणकडे पाहून गालात हसून म्हणाला. आता ठीक आहे. प्रवीण आठवण्याचा प्रयत्न करत योगिताकडे पाहत होता. प्रवीण हा नील. बाजूच्या मोहिते काकूंचा मुलगा. त्यादिवशी ऐनवेळी हा आला आणि आपल्याला हॉस्पिटलला घेऊन आला. योगिता नीलची ओळख करून देत म्हणाली. त्यानंतर प्रवीणने त्याचे आभार मानले. तिघेपण बोलत बसले होते तेवढ्यात आत्या आणि तन्वी पण आल्या. आत्या आल्या प्रवीणजवळ आल्या. त्यांचे हात पाय चापचून त्याच्या तब्येतीची चौकशी करत होत्या. आत्तू, अगं मी ठीक आहे. प्रवीण बेडवरून उठून उभा राहत म्हणाला. तसं आत्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आत्तू, तूच सांग डॉक्टरांना, मला घरी यायचं आहे गं. प्रवीण तोंड बारीक करत म्हणाला. हो, येऊ दे त्या डॉक्टरांना, मी त्यांना सांगते आत्ता. तू घरात नाहीस तर सगळं घर कसं सुनं सुनं वाटतंय. आत्या भावूक होऊन म्हणाल्या. हो दादा, तू पण लवकर घरी ये. तू नाहीस तर घरात बिलकुल चैन पडत नाही. तन्वी तोंड बारीक करत म्हणाली. आपण ना येथे माझ्या जागेवर तुझ्या वहिनीला झोपवूया आणि आपण येथून गुपचूप निघून जाऊया. प्रवीण एक डोळा मिचकावत म्हणाला. दादा, तू ना कधी सुधारणार नाहीस. पण तुला आज असं नेहमीसारखं मस्करी मूडमध्ये पाहून खूप बरं वाटतंय. ती भावूक होऊन म्हणाली. योगिता पण या बहीण भावाचं दोघांचं बोलणं ऐकून भावूक झाली. नीलला पण त्यांचं असं मस्करीत बोलणं ऐकून हसू आलं. तेवढ्यात तेथे डॉक्टर आले. चला, पेशंटचं चेकअप करायचं आहे. तुम्ही बाहेर जावा. एवढ्या सगळ्या लोकांनी हॉस्पिटलमध्ये अलाउड नाही. डॉक्टर चिडून म्हणाले. तशी तन्वी आणि नील बाहेर आले. नील तू नील तू केव्हा आलास? तन्वी म्हणाली. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आलो. नील म्हणाला. तनू, मी तर तुमच्या कुटुंबाच्या प्रेमात पडलो यारा. सगळे किती छान आहेत. नील म्हणाला. तसं तन्वीने त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहिले. सॉरी सॉरी, तुला तनू बोललं तर चालेल ना? नील म्हणाला. तशी तन्वी हसून चालेल. आमचं कुटुंब आहेच स्पेशल. कोणी पण आमच्या कुटुंबाच्या प्रेमात पडावं असं. पण तुझ्या मैत्रिणीने खूप वेळ घेतला आमच्या कुटुंबात मिसळायला. तन्वी म्हणजे? मी समजलो नाही. नील म्हणाला. अरे ती नवीन लग्न करून घरात आली तेव्हा कोणाशीच जास्त बोलत नव्हती. म्हणजे तिची पण त्यात काही चूक नव्हती. त्यांचं लग्नच तसं झालं होतं. पण ती फक्त माझ्याशीच बोलायची. प्रवीणदादाशी पण बोलत नव्हती. बोलले तर दोघे सतत भांडत राहायचे. प्रवीणदादा तर तिला मांजर म्हणायचा. दोघांचं खूप हसू यायचं. तन्वीच्या चेहऱ्यावर जुने दिवस आठवून स्माईल आली. अशा आनंदी कुटुंबाचा भाग व्हायला मला पण आवडेल. नील मनात म्हणाला. काय रे, कसला विचार करतोस? तन्वी म्हणाली. नाही, काही नाही. दोघे बोलत बोलत खाली निघाले होते. तेवढ्यात समोरून वॉर्डबॉय एक पेशंटला स्ट्रेचरवर घेऊन घाईत येत होते. ॲक्सिडेंट केस होती. अचानक त्या पेशंटची ती विदारक अवस्था पाहून तन्वी घाबरून डोळे मिटून नीलला बिलगली. तसा तो पण जरा गोंधळून गेला. तनू अगं किती घाबरतेस? सॉरी सॉरी तन्वी पटकन बाजूला होत म्हणाली. अरे ते अचानक समोरून आल्यामुळे घाबरले तन्वी खाली पाहत म्हणाली. It's okay Tanu, no problem, होतं असं. आता तू ठीक आहेस ना? तो काळजीत म्हणाला. हम्म. चल आपण वरती जाऊया तन्वी किंचित लाजत म्हणाली. नीलच्या हृदयात मात्र घंटी वाजली. तन्वीच्या अचानक झालेल्या स्पर्शाने त्याला वेगळीच फिलिंग येत होती.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि.